85,000 रुपये मात्रे तीन वार, 25,000 रुपये आता दोन वार.
विशेष म्हणजे हे चक्र गणपती बाप्पाला गणपती शेवटच्या दिवशी चढवलं होतं.
69 लाख.
रुपये अजमेरा 2.75 वार. 2,10,000 रुपये गौतम, 2,10,000 रुपये गौतम. ग्राम. या मूर्तीचं वजन 111 ग्राम. मंडळाच्या वतीने 5,000 रुपये. कमळावर विराजमान आहे गणाची मूर्ती, एकदम सुबक आहे. किती? 7,000 रुपये. नाव आहे अरे गौतम अडीच वार. 22,000 रुपये गौतम 2.75 वार. 22,000 रुपये गौतम 2.75 वार. 22,000 रुपये गौतम 2.75 वार. 22,000 रुपये गौतम तीन वार. बोला गणपती बाप्पा. 1,01,000 रुपये भक्ता, 1,01,000 रुपये भक्ता दोन वार. 1,01,000 रुपये भक्ता अडीच वार. 1,01,000 रुपये भक्ता 2.75 वार. 1,01,000 रुपये भक्ता 2.75 वार. 1,01,000 रुपये भक्ता तीन वार. बोला गणपती बाप्पा. 35,000 रुपये मात्रे, 35,000 रुपये मात्रे, 35,000 रुपये मात्रे, 36,000 रुपये मोहित 2.75 वार. 52,000 रुपये मोहित 2.75 वार. 52,000 रुपये मोहित 2.75 वार. 52,000 रुपये मोहित तीन वार. बोला गणपती बाप्पा. ही सोन्याची अंगठी आहे. कृपया करून भाविकांनी बसून घ्या, कृपया करून भाविकांनी बसून घ्या, जेणेकरून वस्तू बघण्यात जरा बरं पडेल. ही सोन्याची अंगठी आहे. या अंगठीचं वजन आहे 4 ग्राम 970 मिलीग्राम. या अंगठीचं वजन आहे 4 ग्राम 970 मिलीग्राम. मंडळाच्या वतीने 30,000 रुपये. मंडळाच्या वतीने 30,000. 57,000 रुपये नागेश दोन वार. 57,000 रुपये नागेश अडीच वार. 57,000 रुपये नागेश 2.75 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 वार. 57,000 रुपये सांगतो. 57,000 रुपये नागेश तीन वार. बोला गणपती बाप्पा.
1,15,000 रुपये जाधव, 1,15,000 रुपये जाधव दोन वार. बोला. 1,15,000 रुपये जाधव दोन वार, 1,15,000 रुपये जाधव अडीच वार, 1,15,000 रुपये जाधव 2.75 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 वार, 1,15,000 रुपये जाधव 3 वार. बोला गणपती बाप्पा. 21,000 रुपये अशोक, 21,000 रुपये अशोक, 25,000 रुपये मनीष, 25,000 रुपये मनीष, 30,000 रुपये ठक्कर, 30,000 रुपये ठक्कर, 30,000 रुपये ठक्कर दोन वार, 31,000 रुपये मनीष, 31,000 रुपये मनीष, 41,000 रुपये मनीष 2.75 वार, 41,000 रुपये मनीष 2.75 वार.
68, 68, 30, 68, 35,
बोला. 41, 42,000 रुपये ठक्कर, 42,000 रुपये ठक्कर 2.75 वार, 42,000 रुपये ठक्कर 43,000 रुपये मनीष 2.75 वार, 45,000 रुपये टक्कर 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 3 वार.
45.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
ते 65 ग्राम मंडळाच्या वतीने 1 लाख रुपये. बोला. 1,11,000 रुपये अशोक, 1,11,000 रुपये अशोक, 1,11,000 रुपये अशोक, 1,11,000 रुपये अशोक दोन वार, 1,11,000 रुपये अशोक अडीच वार. बोला. 1,21,000 रुपये मात्रे, 1,21,000 रुपये मात्रे दोन वार, 1,21,000 रुपये मात्रे अडीच वार, 1,33,000, 1,33,000 रुपये महेंद्रकर दोन वार, 1,33,000 रुपये महेंद्रकर अडीच वार, 1,40,000 रुपये, 1,40,000 रुपये 54,000 रुपये मात्रे 2.75 वार, 1,54,000 रुपये मात्रे 2.75 वार, 1,54,000 रुपये मात्रे 3 वार. बोला गणपती बाप्पा. उमेश, उमेश वस्तू हो मात्रे.
मोरया.
गणरायाच्या चरणी एका भाविकांनी एक क्रिकेट बॅट अर्पण केली आहे. या बॅटची किंमत मंडळाच्या वतीने 1,000 रुपये. बोला. 1,000 रुपये, 1,000 रुपये. बोला. किती? एक आहे 2,000, 2,000 रुपये संकेत मोगरे, 5,000 रुपये रुद्र, 5,000 रुपये रुद्र.
2000 रुपये,
बोला.
5000 रुपये,
6,000 रुपये संकेत मोगरे, 6,000 रुपये संकेत मोगरे, 11,000 रुपये 11,000 रुपये दुवान, ध्रुवान, ध्रुवान, युवान, युवान, 11,000 रुपये युवान, 11,000 रुपये युवान, 12,000 रुपये संकेत मोगरे, 12,000 रुपये संकेत मोगरे, 15,000 रुपये युवान, युवान, 15,000 रुपये युवान, 15,000 रुपये युवान, दोन वार, 15,000 रुपये युवान, अडीच वार, 15,000 रुपये युवान, 2.75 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 वार, 15,000 रुपये युवान, 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
60,000 रुपये गौतम, 62,000 रुपये चेतन. उभे तू खाली वस्तू गेली की बघा जरा. 62,000 रुपये चेतन, 62,000 रुपये चेतन, 63,000 रुपये चिराग, 63, 50,000 रुपये जाधव, संदीप जाधव, 7,50,000 रुपये संदीप जाधव. बोला, 7,50,000 रुपये संदीप जाधव दोन वार, 7,50,000 रुपये संदीप जाधव अडीच वार, 7,55,000 रुपये नाना वेदक, 7,55,000 रुपये नाना वेदक. बोला, 7,55,000 रुपये नाना वेदक दोन वार, 7,60,000 रुपये संदीप जाधव दोन वार, 7,60,000 रुपये संदीप जाधव अडीच वार, 7 लाख कितना? 7,61,000 रुपये संजू जैन, 7,61,000 रुपये संजू जैन दोन वार, 7,61,000 रुपये संजू जैन, 7,62,000 रुपये,
अरे.
7,65,000 रुपये संजू जैन. बोला, 7,65,000 रुपये संजू जैन अडीच वार, 7,70,000 रुपये संदीप जाधव, 7,70,000 रुपये संदीप जाधव अडीच वार, 7,70,000 रुपये संदीप जाधव 2.75 वार, 7,70,000 रुपये,
71, 71.
अरे पाच से बघ, 7,71,000 रुपया संजू जैन, 7,71,000 रुपये संजू जैन दोन वार, 7,71,000 रुपये संजू जैन अडीच वार, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वार, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वार जाधव, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वार, 7,71,000 रुपये संजू जैन 3 वार.
71.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चांदीचा मोदक आहे, याच्यावर नक्षीकाम कलाकृती केलेलं आहे. या मोदकाचं वजन आहे 1 किलो 60 ग्राम. मोदकाचं वजन आहे 1 किलो 60 ग्राम. मंडळाच्या वतीने 51,000 रुपये. बोला किती? 50 55,000 रुपये मोहित, 55,000 रुपये मोहित. बोला 55,000 रुपये मोहित. 57,000 रुपये अजमेरा, 2.75 वार. 91,000 रुपये अजमेरा, 2.75 वार. 92,000 रुपये मात्रे, 92,000 रुपये मात्रे 2 वार. 92,000 रुपये मात्रे 2.5 वार. 93,000 रुपये अजमेरा, 93,000 रुपये अजमेरा 2.5 वार. बोला 93,000 रुपये अजमेरा 2.75 वार. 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 93,000 रुपये अजमेरा 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हे कलश आहे, या कलशवर चांदीचा कलश आहे. या कलशवर सगळीकडे लक्ष्मी माता यांचे कलाकृती केलेली मूर्तीचा हे आहे, नक्षीकारी आहे. त्याला लक्ष्मी कलश म्हटलं तरी चालेल. या कलशचं वजन आहे 1560 ग्राम, 1 किलो 560 ग्राम. मंडळाच्या वतीने 90,000 रुपये. लक्ष्मी कलश हा मंडळाच्या वतीने 90,000 रुपये. 1 लाख रुपये मनीष, 1 लाख रुपये मनीष, 1,05,000 रुपये अण्णा,
1 लाख रुपये. 1,11,000. 1,11,000 महेंद्रगड.
1,11,000 रुपये महेंद्रगड, 1,15,000 रुपये मनीष, 1,15,000 रुपये मनीष, 1,15,000 रुपये मनीष, 1,20,000 रुपये अजमेरा, 1,21,000 रुपये महेंद्रगड, 1,22,000 रुपये मनीष, 1,25,000 रुपये अमित शेळके, 1,30,000 रुपये महेंद्रगड,
1,20 अजमेरा. 1,31,000 महेंद्रगड.
1,31,000 रुपये महेंद्रगड, 1,35,000 रुपये अण्णा, 1,35,000 रुपये अण्णा, 1,40,000 रुपये संजू जैन, 1,41,000 रुपये मनीष, 1,41,000 रुपये मनीष,
1,50.
1,50,000 रुपये महेंद्रगड. दाखवायला 1,56,000 रुपये, 1,56,000 रुपये अजमेरा, 1,56,000 रुपये अजमेरा, 1,60,000 रुपये महेंद्रगड, 1,60,000 रुपये महेंद्रगड, 1,60,000 रुपये महेंद्रगड,
7 65.
1,65,000 रुपये अजमेरा, 1,65,000 रुपये अजमेरा 2 वार, 1,65,000 रुपये अजमेरा 2.5 वार, 1,65,000 रुपये अजमेरा 2.75 वार, 1,65,000 रुपये अजमेरा 2.75 वार, लक्ष्मी कलश बोला. 1,70,000 रुपये संजू जैन बोला. 1,70,000, 1,71,000 रुपये अजमेरा. 1,71,000 रुपये अजमेरा. 1,71,000 रुपये अजमेरा 2.75 वार. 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 1,71,000 रुपये अजमेरा 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हे चांदीचा हार आहे. या हाराचं वजन आहे 1 किलो 110 ग्राम. 1 किलो 110 ग्राम. मंडळाच्या वतीने 55,000 रुपये बोला. 55,000 रुपये. 56,000 रुपये मात्रे. 60,000 रुपये लता बारला. 80,000 रुपये मात्रे आणि 84,000 रुपये सचिन. 84,000 रुपये सचिन 2 वार. 84,000 रुपये सचिन अडीच वार.
85 म्हात्रे.
85,000 रुपये मात्रे 2 वार. 85,000 रुपये मात्रे अडीच वार. 85,000 रुपये मात्रे 2.75 वार. 85,000 रुपये मात्रे 2.75 वार. 85,000 रुपये मात्रे 2.75 वार. गणपती बाप्पा.
मोरया.
बरोबरच रिद्धी सिद्धी लक्ष्मी मातेचा रथ आणि सरस्वती आसनस्थ आहेत बाजूला. मंडळाच्या वतीने 25,000 रुपये. 51,000 रुपये हर्ष. 60,000 रुपये विजय. चांदीची आहे मूर्ती. 61,000 रुपये चेतन. 65,000 रुपये मनीष. 71,000 रुपये विजय. 71,000 रुपये विजय 2 वार. 81,000 रुपये चिराग शाह. 81,000 रुपये चिराग शाह. 81,000 रुपये चिराग शाह 2 वार. 81,000 रुपये चिराग शाह अडीच वार. 85,000 रुपये विजय. 1,26,000 रुपये मोहित. 1,26,000 रुपये मोहित.
1,30,000 रुपये चेतन.
1,30,000 रुपये चेतन. 1,30,000 रुपये चेतन 2 चेतन 2.75 वार. 1,30,000 रुपये चेतन 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
शाह 2.75 वार. 93,000 रुपये चिराग शाह 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
गणरायाचरणी लेदरची बॅट आलेली आहे. MRF कंपनीचं स्टिकर आहे, लोगो आहे त्याच्यावर. मंडळातर्फे 5,000 रुपये. सीझन बॅट आहे. 6,000 रुपये.
रुद्र किती? 11,000 रुपये रुद्र, 2 वार.
12,000.
12,000 रुपये संकेत मोगरे. 15,000 नानू.
16,000.
16,000 संकेत मोगरे. 3 वार. 29,000 रुपये रुद्र, 2.75 वार. 29,000 रुपये रुद्र, 2.75 वार. 29,000 रुपये रुद्र, 2.75 वार. 29,000 रुपये रुद्र, 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
त्याच्यावर चांदीचा वर्क केलेला आहे. आणि विशेष म्हणजे मुशकाच्या समोर जो मोदक आहे, जो लाडू आहे, असा गोलाकृती फिरतो बघा. एकूण वजन आहे या मुशकाचं 400 ग्राम. मंडळातर्फे 24,000 रुपये. 30,000, 30,000 रुपये रुद्र. 40,000 रुपये गोसर.
गोसर.
40,000 रुपये गोसर. 1,22,000 यतीन पाटील. 1 लाख पाटील 2 वार. 1,23,000 रुपये मोहित. 1,23,000 रुपये मोहित. 1,24,000 यतीन पाटील. 1,25,000 मोहित. 1,25,000 मोहित 2 वार. 1,00,000 यतीन पाटील. 1,00,000 2.75 वार. 1,94,000 यतीन पाटील 2.75 वार. 1,95,000. 1,95,000 मोहित. 1,95,000 मोहित. 2 लाख 5 5 5 हजार. मयुरासनावर विराजमान झाला होता. त्याच अनुषंगाने समईची जोडी आलेली आहे. त्याला छान असं मोराचे नक्षीकाम केलेलं आहे. चांदीची ही समई जोडी आहे. एकूण वजन आहे 3185 ग्रॅम. 3 किलो 185 ग्रॅम. मंडळाच्या वतीने 2 लाख रुपये. 3 किलोची समईची जोडी आहे. 2,10,000 रुपये महेंद्रकर. 2,10,000 रुपये महेंद्रकर 2 वार. 2,21,000 अशोक. 2,30,000 रुपये महेंद्रकर. 2,35,000. 5 5 2,35,000 गौतम.
240 म्हात्रे.
2,40,000 म्हात्रे. 2,45,000 रुपये महेंद्रकर. 2,65,000 म्हात्रे. 2,75,000 म्हात्रे.
म्हात्रे.
2,85,000 रुपये संतोष. 2,90,000 रुपये अमित शेळके. 2,90,000 रुपये अमित शेळके अडीच वार. 2,90,000 अमित शेळके 2.75 वार. 2,95,000 रुपये संतोष. 2,95,000 रुपये संतोष 2.75 वार. 2,95,000 रुपये संतोष 2.75 वार.
2 लाख रुपये 95, 2,95,000 संतोष 2.75 वार. 2,95,000 रुपये संतोष 2.75 वार. 2,95,000 रुपये संतोष 3 वार. बोला गणपती बाप्पा.
5,000 मंडळाच्या वतीने 5,000 रुपये. बोला. 5, हा 10,000 रुपये हर्ष, 10,000 रुपये हर्ष.
10,000 हर्ष.
बोला. 10,000 रुपये.
11,000 परेश.
11,000 रुपये परेश. 12,000 रुपये हर्ष. का युवान 51,000 रुपये युवान, 51,000 रुपये युवान, 51,000 रुपये युवान 2 वार, 51,000 रुपये युवान अडीच वार, 51,000 रुपये युवान 2.75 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 वार. बोला गौतम. 51,000 रुपये युवान 2.75 वार, 51,000 रुपये युवान 3 वार. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
लालबागच्या राजा चरणी लालबागच्या राजाचा गजमुख त्याच्या तोंडपट्टा लालबागच्या राजाला एका भाविकाने अर्पण केलेलं होतं. या तोंडपट्ट्याची मंडळाच्या वतीने किंमत आहे 5,000 रुपये. बोला. 11,000 रुपये म्हणून अशोक, 11,000 रुपये अशोक. 25,000 रुपये तावडा. बोला. 26,000 रुपये संकेत मोगरे. 26, 26 हो गया, 26 हो गया, 26,000 झाले. 30,000 रुपये युवान, 31,000 रुपये अशोक, 31,000 रुपये अशोक, 32,000 रुपये युवान, 35,000 रुपये लता फार्मा, 35,000 रुपये, 36,000 रुपये संकेत मोगरे, 37,000 रुपये तावडा, 40,000 रुपये युवान 3 वार, 42,000 रुपये युवान 2.75 वार, 42,000 रुपये युवान 2.75 वार, 42,000 रुपये युवान 2.75 वार, 42,000 रुपये युवान 3 वार.
40.
बोला गणपती बाप्पा.
मोरया. 57,000 रुपये. 65 ग्रॅमचा सुंदर असा मोठा हार बाप्पाच्या चरणी, लालबागच्या राजाच्या चरणी एका भाविकाने अर्पण केलेला आहे. 4,57,000 रुपये मंडळाच्या वतीने किंमत. 4,60,000 रुपये राजेंद्र लांजवाल. 4,60,000 रुपये राजेंद्र लांजवाल. 65 ग्रॅम आणि 400 मिलीग्रॅम इतक्या वजनात 4,70,000 रुपये गुरव. 4,70,000 रुपये. 3 लाख, 4,70,000 रुपये 3 वार गुरव. बोला गणपती बाप्पा.
वगैरे भाग होऊ शकतात. हा चांदीचा अतिशय सुरेख आणि सूक्ष्म असं नक्षीकाम केलेला हा चांदीचा हार लालबागच्या राजाच्या भाविकांनी अर्पण केलेला आहे. याचं वजन आहे, याचं वजन आहे 7,000 रुपये पांगम, 7,000 रुपये पांगम. बोला. 61,000 रुपये लता फार्मा, 70,000 रुपये पांगम, 70,000 रुपये अशोक पांगम, 70,000 रुपये, 70,000 रुपये विहान, 1 लाख रुपये अशोक पांगम. बोला, 1 लाख रुपये अशोक पांगम, 1 लाख, 1 लाख, 1,05,000 रुपये अशोक पांगम,
1,11,000 रुपये.
1,11,000 रुपये विहान, 1,11,000 रुपये विहान, 1,20,000 रुपये अशोक पांगम, 1,20,000 रुपये अशोक पांगम, 1000 रुपये अशोक पांगम, 1,55,000 रुपये अशोक पांगम, 1,60,000 रुपये विहान, 1,65,000 रुपये अशोक पांगम, 1,65,000 रुपये अशोक पांगम, 1,65,000 रुपये अशोक पांगम. एक वार, 1,65,000 रुपये अशोक पांगम. दोन वार, बोला, 1,65,000 रुपये अशोक पांगम. तीन वार. बोला गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा अर्पण केलेलं आहे. या गोल्फमध्ये एक पेंडंट आहे गणपती बाप्पाचं, गणरायाचं आकर्षक असं सुंदर बैठी मूर्ती, सुंदर असे बोट.
बाईकला बोली लावण्याच्या आधी, बोली लावल्यानंतर जी किंमत ज्या किमतीवर तुम्ही घ्याल त्यानंतर RTO ला 12,099 रुपये, इन्शुरन्स 11,432 रुपये आणि इतर 3,316 रुपये, एकूण 26,847 रुपये तुम्हाला आणखी भरायला लागतील बोली लावल्याच्या नंतर. मंडळाच्या वतीने 75,000 रुपये, मंडळाच्या वतीने 75,000 रुपये, किती काय 80,000 रुपये युवान, 1 लाख जुमलेदार, 1 लाख रुपये जुमलेदार, 1,30,000 रुपये संकेत मोगरे दोन वार, 1,30,000 रुपये संकेत मोगरे अडीच वार, 1,30,000 रुपये संकेत मोगरे 2.75 वार, 1,35,000 रुपये युवान, 1,35,000 रुपये युवान, 1,40,000 रुपये संकेत मोगरे, 1,40,000 रुपये संकेत मोगरे दोन वार, 1,40,000 रुपये संकेत मोगरे अडीच वार, 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान दोन वार, 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान 2.75 वार. 1,51,000 रुपये युवान 2.75 वार. 1,51,000 रुपये युवान 2.75 वार. 1,51,000 रुपये युवान 3 वार. बोला गणपती बाप्पा.
1 किलो वजनाचं हा चांदीचा मोदक आहे, गणरायाच्या अर्पण झालेला. मंडळाच्या वतीने 60,000 रुपये. 71,000 रुपये अशोक, 71,000 रुपये अशोक 2 वार. 81,000 रुपये हर्ष, 91,000 रुपये हर्ष, 91,000 रुपये हर्ष 2 वार. 91,000 रुपये हर्ष 2 वार. 91,000 रुपये हर्ष अडीच वार. 91,000 रुपये हर्ष 92,000 म्हात्रे, 92,000 रुपये म्हात्रे, 92,000 रुपये म्हात्रे 2 वार. 1 किलोचा मोदक आहे. 92,000 रुपये म्हात्रे अडीच वार. 92,000 रुपये म्हात्रे अडीच वार. 92,000 रुपये म्हात्रे 2.75 वार. 93,000 रुपये चिराग शाह, 93,000 रुपये चिराग शाह 2 वार. 93,000 रुपये, 93,000 रुपये चिराग शाह 2 वार. 93,000 रुपये चिराग शाह अडीच वार. 93,000 रुपये चिराग शाह 2.75 वार. 93,000 रुपये चिराग शाह 2.75 वार. 93,000 रुपये चिराग शाह 2.75 वार. 93,000 रुपये चिराग शाह 3 वार. बोला गणपती बाप्पा. बाप्पाला चढवलेलं चक्र, सुदर्शन चक्र बोलू शकतो आपण त्याला. चांदीचं चक्र आहे, त्याच्यावर सोन्याचा पाण्याचा मुलामा चढवलेला आहे. आणि हे विशेष म्हणजे हे चक्र गणपती बाप्पाला गणपती शेवटच्या दिवशी चढवलं होतं. एकूण वजन आहे 950 ग्रॅम. मंडळाच्या वतीने 55,000 रुपये. 71,000 रुपये हर्ष, 80,000 रुपये सनी,
75 अजित, 75 अजित.
80,000 रुपये, 90,000 रुपये महेंद्रकर, 1,40,000 रुपये RD, 1,40,000 रुपये RD अडीच वार. 1,50,000 रुपये महेंद्रकर, 1,50,000 रुपये महेंद्रकर अडीच वार. 1,50,000 रुपये महेंद्रकर, 1,55,000 RD, 1,55,000 रुपये RD अडीच वार. 1,55,000 रुपये RD 2.75 वार. 1,55,000 रुपये RD 2.75 वार. 1,55,000 रुपये, 1,60,000 रुपये महेंद्रकर, 1,60,000 रुपये महेंद्रकर अडीच वार. 1,60,000 रुपये महेंद्रकर 2.75 वार. 1,65,000, 1,65,000 रुपये RD, 1,65,000 रुपये RD अडीच वार. 1,65,000 रुपये RD अडीच वार. 1,65,000 रुपये RD 2.75 वार. 1,65,000 रुपये RD 2.75 वार. 1,65,000 रुपये RD 3 वार. बोला गणपती बाप्पा.
त्यांच्या वतीने याची किंमत आहे 69,27,000 रुपये. बोला, 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम इतक्या वजनाचा हा हार आहे. 69,27,000. एक वाल लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण 1,31,000 रुपये. एक वाल लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला हा अत्यंत सुरेख नक्षीकाम केलेला हार 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम, जवळजवळ 1 किलो वजनाचा हा हार आहे. 69,31,000 रुपये राजेंद्र लांजवळ एक वाल. बोला, 69,31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ दोन वाल. 31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ तीन वाल. बोला गणपती बाप्पा.